समाज देखील बहुजन समाजाचा भाग आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे त्यांच्या देखील आहे आणि त्याला आमचा पाठिंबाच आहे राष्ट्रीय समाज पक्षाचा फक्त आमची त्यांना विनंती आहे की जो ओबीसी समाज गरीब आहे दबला पुचलेला आहे त्या समाजाच्या हातातली भाकरी नको आहे मुळात म्हणजे ओबीसीवर अन्याय झालेला आहे स्वातंत्र्य मिळाल्यापासून चोपन्न टक्के समाजाला नऊ टक्के सुद्धा भागीदारी मिळाली नाही प्रत्येक शासन प्रशासन न्यायव्यवस्था आणि इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये या समाजाची काय भागीदारी आहे बिलकुल भागीदारी नाही आमचं म्हणणं आहे की त्यांचं त्या त्या लेव्हलचं सेक्रेटरीज त्या लेव्हल मेंबर ऑफ पार्लमेंट त्या त्या लेवलचं एम एल ए लेजिस्टलेटिव्ह ह्या ठिकाणी किंवा इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये आज सीची भागीदारी काय आहे झिरो आहे मीडिया सेक्टरमध्ये काय आहे झिरो आहे प्रशासनात काय झिरो आहे आणि पार्लमेंटरी जे अफेअर्समध्ये सुद्धा झिरो आहे मग ह्याचा कुठंतरी विचार होऊन ह्या समाजांना अशा मराठा असल जाट असल गुर्जर असतं या लोकांना काय पाहिजे की त्यांना त्यांना स्पेशल आरक्षण देण्याची भूमिका राज्य सरकारनं केंद्र सरकारनं करावी फक्त ओबीसीला धक्का लागू नये एवढीच आमची त्यांना विनंती आहे थँक्यू सर थँक्यू सर थँक्यू रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला मुळीत विसरू नका